कर्नाटक राज्यात बुधवारी दुपारी एक भीषण अपघात झाला असून त्यात एक मुलासह एकाच कुटुंबातील चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना राष्ट्रीय महामार्गावर शिगावजवळील तडसा क्रॉस येथे घडली. पोलिसांनी दिलेली माहितीनुसार हुबळीच्या दिशेने जाणारे मोटराने नियंत्रण गमावले, रस्ता दुभाजकावरून पलीकडे उडी मारली आणि हुबळीहून बंगळूरच्या दिशेने येणारे मोटराला धडकले आणि थिम्मापूरजवळ हा अपघात झाला. या धडकेमुळे एका मोटारीमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी असलेल्या दोघांचे हुबळी येथील किम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या अपघातात चालकासह अन्य गाडीतील इतरांना किरकोळ दुखापत झाली आहे. चंद्रम्मा वय 59, राहणार चामराजपेठ, बंगळूर आणि त्यांची मुलगी मीना वय 38 वर्ष, जावाई महेश कुमार वय 41 वर्ष आणि राजराजेश्वरी नगर येथे राहणारे नातू धनवीर वय 11 वर्ष अशी मृतांची नावे आहेत. या अपघातात एका मोटाराचा पूर्ण चक्काचूर झाला असून दुसऱ्या मोटारीचा पुढील भागाचे नुकसान झाल्याचे पोलिसांनी सांगितले. उशिरा पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास केला. गुन्हा दाखल करून पुढील कारवाई केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.